तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघाची चौकशीच प्रशासनाने केली रद्दबातल. विद्यमान चेअरमन रणजित शिंदे यांना दिलासा. माजी संचालकांनी केलेल्या गैरकृत्यांना चालू चेअरमन व संचालकांना जबाबदार धरता येणार नाही. सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघाच्या कारभाराची विविध मुद्द्यांवर त्र्याऐंशी अन्वये केलेल्या चौकशीवर अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीचे विभागीय उपनिबंधकांचे आदेश राज्य शासनाचे सहनिबंधक दुग्ध मुंबई यांनी रद्द केले आहेत. त्यामुळे दूध संघाच्या संचालक मंडळाची चौकशी आजतरी टळली आहे. मागील संचालक मंडळाने केलेल्या गैरकृत्यांना या संचालक मंडळाला जबाबदार धरता येणार नाही, असा निष्कर्ष मुंबई विभागाचे सहनिबंधक शहाजी पाटील यांनी काढला आहे. परिणामी चेअरमन रणजित शिंदे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या संचालक मंडळाच्या गैरकारभाराची चौकशी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध वैशाली साळवे यांनी केली होती. या चौकशी अहवालावर विभागीय सहनिबंधक महेश कदम यांनी अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशीसाठी जी. पी. कदम यांची नियुक्ती केली होती. अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशीला सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे, संचालक राजेंद्र मोरे व राजेंद्रसिंह पाटील यांनी सहनिबंधक सहकारी संस्था दुग्ध मुंबई शहाजी पाटील यांच्याकडे अपील केले होते. पाटील यांनी चेअरमन रणजित शिंदे यांची चौकशीला स्थगिती देण्याची मागणी मान्य करत तसे आदेश एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी काढले होते. त्यामुळे साळवे यांच्या अहवालावरून सुरू केलेली अठ्ठ्याऐंशीची चौकशी थांबली होती. त्यानंतर सहनिबंधक शहाजी पाटील यांनी सुनावणी घेऊन चार फेब्रुवारीला अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशी रद्द करण्याचे आदेश काढले आहेत. त्यामुळे संचालक मंडळावरील चौकशीचा फेरा आज तरी थांबला आहे. चेअरमन वसुलीसाठी प्रयत्नशील. दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे व इतरांच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद प्रभुणे यांनी दिलेल्या मुद्द्यांवर सहनिबंधक दुग्ध मुंबई शहाजी पाटील यांनी काढलेल्या निष्कर्षात मागील संचालक मंडळाने केलेल्या गैरकृत्यांना या संचालक मंडळाला जबाबदार धरता येणार नाही, असे म्हटले आहे. सोमवारी संचालक मंडळ बरखास्तीच्या कारवाईवर संचालक संभाजी मोरे यांच्या अपिलावर सुनावणी घेतली. त्यात संचालक मंडळ बरखास्तीची कारवाई स्थगित केली असल्याचे सांगण्यात आले.